सर्वाधिक डान्स बार हे रायगड जिल्ह्यामध्ये बंद झाले होते ना हो. मग अनधिकृतरित्या एवढे डान्स बार हे सगळे रायगड जिल्ह्यामध्ये, तेही कोणाचे, तेही त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्स बार सुरू आहेत.
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल रात्री मनसेनी एक डान्स बार फोडल्याच्या बातम्या सध्या सोशल मीडियावरती आणि सगळ्या समाज माध्यमांवरती व्हायरल झालेल्या आहेत. त्याचं कारण असं सांगितलं जाते की काल पनवेलमध्ये शेकापचा वर्धापन दिन सोहळा होता आणि या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस आपलं काँग्रेसचं कोण दिसलं नाही, परंतु शिवसेनाचे संजय राऊत आणि मनसेचे राज ठाकरे स्वतः त्या शेकापच्या वर्धापन दिनानिमित्त आले होते. आणि पनवेलमध्ये शेकापच्या मंचावरती बोलताना काल राज ठाकरे हे बोलले की रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी एक संदर्भ देखील दिला की ज्या वेळेला स्वराज्याने आक्रमण केलेलं कल्याणच्या सुभेदाराची सून देखील त्यावेळेला घेऊन गेले होते आणि ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षात समोर त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला ठेवलं तर परस्त्री मातेसमान समजून किंवा ती एक भावना सगळ्यांमध्ये रुजवून त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची खणा नारळानं ओटी भरून तिला पोटच्या मुलीप्रमाणे माहेरी तिला कल्याणला पाठवली. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये हे रायगड हे राजधानी आहे आणि त्या राजधानीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बाया नाचवल्या जातात, डान्स बार आहेत, अशा प्रकारची काल टीका म्हणा किंवा निराशा त्यांनी काल भाषणामध्ये बोलून दाखवली. आणि काल रात्री बरोबर तुम्हाला माहिती आहे राज ठाकरे ज्या ज्या वेळेला काही बोलतात त्यावेळेला त्यांचे जे कार्यकर्ते पदाधिकारी असतात ते तितक्याच आक्रमकतेने त्या गोष्टी अंमलात आणतात. आणि काल दुपारी राज ठाकरे यांनी ही घोषणा केली किंवा हे बोलून दाखवलं की राजधानी रायगडमध्ये बरेच डान्स बार आहेत. त्याच रात्री पनवेलचे काही मनसेचे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी जो दिसतोय हा नाईट रायडर डान्स बार आहे हा फोडला. आणि आता आपण या ठिकाणी आलोय बघायला, परंतु व्यवस्थापक वगैरे इथं कोण नाही आहे त्यांचं, त्यामुळे आपण त्यांच्याशी नक्की चर्चा करत नाही. हा डान्स बार कोणाच्या मालकीचा आहे, डान्स बारमध्ये नक्की आतमध्ये काय चाललं जातं, बायका नाचवल्या जातात का फक्त बार आहे, ऑर्केस्ट्रा आहे, याच्यावरती लिहिलेलं आहे तर फक्त लाईव्ह ऑर्केस्ट्रा, परंतु हा डान्स बार फोडण्यापाठीमागचं काय कारण आहे ते देखील आपण शोधायचा प्रयत्न करूया. आणि आता तरी या डान्स बारबद्दल बोलायला या ठिकाणी कुणीही नाही आहे, कुठलाही व्यक्ती या ठिकाणी व्यवस्थापकचा त्यांचा हे नाही आहे. पण एक गोष्ट तुम्हाला बघायला मिळेल, या डान्स बारच्या वरती काही एक मजला दिसतोय आणि त्या मजल्यावरती रूम्स देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. डान्स बारच्या वरती अशा कुठल्याही प्रकारच्या रूम्स बनवायला किंवा ठेवायला परवानगी नसते, परंतु या ठिकाणी आहेत. आता यामध्ये कर्मचारी राहतात की त्या रूमचा आणखी कोणत्या गोष्टीसाठी फायदा मिळतोय ते बघायला आपल्याला महत्त्वाचं ठरेल. तर मनसेनी जो डान्स बार फोडलेला तो हाच डान्स बार आहे, जो Night Rider the bar live orchestra नावाचा हा डान्स बार आहे. आपण बघू शकता त्याच्या काचा देखील फुटलेल्या आहेत. या साईडला देखील एक दगड काच फुटलेली आणि खाली देखील काही बॉटल आणि दगड हे पडलेले आहेत. तर हाच होता तो नाईट रायडर डान्स बार जो मनसेच्या कार्यकर्त्यांनी फोडला होता.